नमस्कार मंडळी, उबाठा सेनेच्या दसरा मेळाव्याचा प्रश्न एकच होता आणि तोही अनुत्तरित राहिला, कारण या दसरा मेळाव्यातून काहीही त्याबद्दल उत्तर मिळालं नाही. उलट मीडिया जब जो बोंबलत होता की राज ठाकरे या दसरा मेळाव्यात येणार, तसं काही झालं नाही. पण त्याही पेक्षा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार का, आघाडी होणार का, हा प्रश्न होता आणि त्याचं उत्तर या दसऱ्या मेळाव्यात मिळालंच नाही. आणि त्यामुळे हा दसरा मेळावा त्या अर्थाने अगदीच क्षुल्लक ठरला. या दसरा मेळाव्यात दरवर्षीप्रमाणे टोमणी मारली गेली, चिखलफेक केला गेला, पण प्रॉडक्टिव्ह काय निघालं? काल परवा तर स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं की माझे हजार रुपये वाचले, कारण उद्धव ठाकरे यांनी विकासाच्या एकाही मुद्द्याबद्दल या दसरा मेळाव्यात भाष्य केलं नाही. खरं बघायला गेलं तर आता महानगरपालिकांच्या निवडणूक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज उद्धव हे एकत्र येणार का? कारण मराठी भाषेसाठी हे दोन बंधू वरली डोम येथे एकत्र आले होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की पुढचं राजकारण हे कदाचित आम्ही एकत्र करू. पण त्यातही एक गोम होती आणि ती अशी की राज ठाकरे यांनी त्याच वेळेस स्पष्ट केलं होतं की आम्ही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो. आता मराठीचा मुद्दा जर नसेल तर राज आणि उद्धव हे एकत्र येणार का, याचं उत्तर ना उद्धव ठाकरे देऊ शकलेत ना राज ठाकरे यांनी दिलेलं आहे. या दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही मराठीसाठी एकत्र येणार आहोत आणि मराठी माणूस हा यापुढे एकत्र राहील हे बघणार आहोत. प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्याबद्दल बोलत असतात, अगदी sanjayrautही सांगत असतात आणि त्यांचा मीडियाही सातत्याने ते बोलत असतो, पण राज ठाकरे यांनी मात्र त्याच्याबद्दल कधीही साधं वक्तव्य केलेलं नाहीये की आम्ही आमची युती होईल, आम्ही एकत्र येऊ. राज ठाकरे यांनी खूपच सावध भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीबद्दल ते स्वतःही बोलत नाहीत. तसंच त्यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगून ठेवलंय की बाकी तुम्ही कोणत्याही मुद्द्यावर बोला, पण उद्धव ठाकरे यांच्याबद्दलच्या युतीबद्दल भाष्य करायचं नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे यांच्याबद्दल युतीबाबत फारसं ममत्व नाहीये.
कारण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना अनेक वेळा त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे, त्यांचे नगरसेवक फोडलेले आहे, संपलेला पक्ष म्हटलेला आहे. आणि त्याही पेक्षा उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना वापरून घेतील हे राज ठाकरे यांना माहिती आहे आणि त्यामुळे याबद्दल राज ठाकरे यांनी खूपच सावध भूमिका घेतलेली आहे. आणि खरं आहे, का घेऊ नये, कारण राज ठाकरे हे काही उद्धव ठाकरे यांच्या पक्षात नाही आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे आणि तो पक्ष आता एका अशा स्टेजला उभा आहे की तिथून त्यांना पुढे जाण्यावाचून गत्यंतर नाही आणि त्यामुळे थोडीशी देखील हलगर्जी ही आपल्याला नडू शकते हे राज ठाकरे यांना माहिती आहे. पुन्हा उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये आहेत. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असे दोन पक्ष आहेत आणि हे तीन पक्ष मिळून ही महाविकास आघाडी, त्यामध्ये राज ठाकरे यांना स्थान मिळेल का हा खरा प्रश्न आहे. काँग्रेसने राज ठाकरे यांना विरोध केलाय कारण राज ठाकरे यांची प्रांतवादाची भूमिका आहे आणि त्यामुळे काँग्रेसने तिथे विरोध केलाय आणि त्यामुळे राज ठाकरे आत्ताच आपले पत्ते ओपन करणार नाहीयेत, पत्ते दाखवणार नाहीयेत. त्यांनी पत्ते आपल्याकडे ठेवलेले आहेत, योग्य वेळेस त्याचा ते वापर करणार एवढं निश्चित. आणि केवळ उद्धव ठाकरे नाही मित्रांनो, तर eknathshinde हा देखील त्यांच्यासाठी पर्याय असू शकतो. कारण जर शिवसेना सोबत एकत्र यायचं तर eknathshinde यांची शिवसेना ही आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनापेक्षा मोठी आहे. शिवसेनेचा कोर वोटर जो साधारण अठरा टक्के महाराष्ट्रात आहे, त्यातले जवळजवळ तेरा ते चौदा टक्के वोटर्स त्यांनी म्हणजे एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे घेतलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे उरतंय काय हा खरा प्रश्न आहे. आणि मग अशा वेळेस उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाणं, राज ठाकरे गेले तर निश्चितच काही त्यांची मतं वाढतील, पण ती एकदमच पंधरा सोळा टक्के होतील असं नाही. परिणाम काय होणार तर परिणाम सत्ता मुंबई महानगरपालिकेची सत्ता मिळणं कठीण होणार. त्यापेक्षा शिंदे यांच्याकडे मतं जास्त आहेत, अशा वेळेस राज ठाकरे यांची काय जी दोन तीन टक्के मतं त्याच्यात ऍड झाली तर त्या ठिकाणी सत्ता मिळू शकते.
असं हे एकंदरीत गणित राज ठाकरे यांच्या मनात असणार आहे आणि त्यामुळे राज ठाकरे हे सध्या सावध भूमिका घेत आहेत. पण राज ठाकरे यांनी आपल्याकडे यावं ही उद्धव ठाकरे यांची अगतिकता आहे. हो मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची अगतिकता आहे, कारण विधानसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे की उद्धव ठाकरे यांच्यासाठी मुंबई महानगरपालिका ही सोपी नाहीये. एका बाजूला भाजपचं तगडं आव्हान आहे, शिंदेचं आव्हान आहे. अशा वेळेस राज ठाकरे जर सोबत आले तर काहीतरी अब्रू वाचेल, हा त्यामागचा विचार आणि धोरण असू शकतो. आणि त्यासाठी राज ठाकरे यांनी आपल्याकडे यावं म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी हे सातत्याने प्रयत्न करतायत. पण राजही जर व्यावहारिक दृष्ट्या बघायचं झालं तर उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊन त्यांच्या पदरात काय पडणार, हे गणित तर त्यांनीही मांडलेलं असणार. मग अशा वेळेस थांबलेलं बरं, नंतर निवडणुकीच्या दरम्यान पत्ते ओपन करायचे, अपेक्षित जागा शिंदेकडून मिळाला किंवा युतीकडून मिळाला तर युतीत लढायचं, आणि तिथून लढलं तर किमान पंचवीस एक नगरसेवक आणणं सोपं होईल, नाही तर उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊन फारसं काय मिळणार आहे हाही प्रश्न आहे. आणि त्यामुळे दसरा मेळाव्यात हा जो प्रश्न आहे होता, म्हणजे राज आणि उद्धव एकत्र येणार का, तो अनुत्तरितच राहिलाय. त्याचं उत्तर जोपर्यंत राज ठाकरे देणार नाहीत तोपर्यंत काही खरं नाही. अर्थात हे मराठी मीडिया काही तुम्हाला सांगणार नाही, कारण त्यांच्या दृष्टीने राज आणि उद्धव ठाकरे हे कधीच एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी भाजपला हरवलं देखील आहे. उद्धव ठाकरे यांचाच महापौर मुंबई महानगरपालिकेत बसलेला आहे. अर्थात हे सगळं स्वप्नरंजन आहे. असो मंडळी, तूर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.